नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट तयार करणार आहोत. अशा प्रकारे मी गोंड्याचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे व हे घरात माझ्याकडे जे कुंदन शिल्लक आहेत त्यापासून मी आज तुम्हाला गोट तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व आवडल्यास सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी एकाला एक दोन बांगड्या फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घेतलेल्या आहेत व थोड्या वेळ त्या सुकत ठेवायच्या व त्यानंतर आपण गोंड्याचा जो सिल्क थ्रेड घेतलेला आहे त्याची आपण 7 ते 8 फेरे घेऊन तो दोरा अशा पद्धतीने बांगडीला फिरवून घ्यायचा. पहिला हा दोरा तुम्ही रायटिंग पॅडला गुंडाळून त्यानंतर अशा पद्धतीने बांगडीला फेविकॉल थोडासा चिटकून त्याचे टोक बांगडीला चिटकवून अशा पद्धतीने गोल गोल फिरवून घेऊ शकता. खूपच छान अशा बांगड्या तयार होतात. आपल्याकडे अशा हिरव्या कलरच्या बांगड्या खूप असतात व त्याच त्याच घालून आपल्याला कंटाळाही येतो, त्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या दोरे वापरून बांगड्या तयार करू शकतो. माझ्याकडे हे गोंड्याचे दोरे साडीचे गोंडे झाल्यानंतर शिल्लक राहिलेला होता व अशा पद्धतीचा ड्रेसही माझ्याकडे आहे व साडी, त्यामुळे मी आज हे गोट तयार करत आहे व तुम्हालाही दाखवत आहे कशा पद्धतीने आपण घरच्या घरी वेगवेगळ्या ड्रेस व साडीवरती अशा पद्धतीने बांगड्या तयार करू शकतो. त्यामुळे आपले पैसेही वाचतात व अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या बांगड्याही घालता येतात. खूपच सोपी पद्धत व पटकन होणारी, तुम्ही असे घरी ट्राय करून पाहू शकता. अशा पद्धतीने आपण बांगडीला दोरा गुंडाळून घ्यायचा व त्यानंतर जे आपल्याकडे अवेलेबल कुंदन टिकल्या असतील त्या आपण त्याच्यावरती चिटकवून घ्यायच्या. खूपच छान असे बांगड्या तयार होतात. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व मला सपोर्ट करा. अशा पद्धतीने मी ह्या एकाआड एक टिकली चिटकवून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान अशा बांगड्या ह्या तयार झालेल्या आहेत.
अशा पद्धतीने आपण बांगडीवरती वेगवेगळ्या टिकल्या जसे आपल्याला मॅचिंग हवे आहेत तशा पद्धतीने आपण याला चिटकवून घ्यायच्या व कोणत्याही साडी किंवा ड्रेसला अशा पद्धतीने आपण हे बांगड्या घालू शकतो व खरंच खूप छान दिसतात. हे पहा, दुसरी बांगडी मी दाखवत आहे. अशा पद्धतीने असे दोन गोट मी तयार केलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या जुन्या बांगड्यांपासून गोट तयार केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.